ह्या देशात हत्तींना मारण्याचं फरमान निघालंय. कोणता आहे तो देश? चला मी सांगते. आफ्रिकेतील zimbabwe देशातील सेव्ह व्हॅली कन्झर्व्हन्सी या अभयारण्यात 50 हत्तींना मारण्याचं फरमान काढण्यात आलंय. हे फक्त मारण्यापुरतंच थांबत नाही, तर मारल्यानंतर त्यांचं मांस स्थानिक लोकांमध्ये वाटण्यात येणार आहे आणि दात सरकारकडे जमा केले जाणार आहेत. पण या निर्णयामागचं नेमकं कारण तरी काय? तर सेव्ह व्हॅली कन्झर्व्हन्सी या अभयारण्यात फक्त 800 हत्तींचीच क्षमता आहे, पण सध्या तिथं 2550 हत्ती आहेत. हत्तींची वाढलेली संख्या, जंगलावरचा वाढलेला दबाव आणि मानव प्राणी संघर्षाचा वाढता धोका ही सगळी कारणं सरकारकडून दिली जात आहेत. या अभयारण्यात दुष्काळ, हवामान बदल आणि अन्न पाण्याच्या शोधात हत्ती मानवी वस्त्यांमध्ये शिरत आहेत. 2024 मध्येही अशाच प्रकारे 200 हत्तींना मारण्यात आलं होतं. बोत्सवानानंतर zimbabwe हेच हत्तींचं दुसरं घर आहे, पण आता हेच घर त्यांच्या मृत्यूचं कारण बनतंय. पण प्रश्न एकच पडतो, जेव्हा निसर्गातला संतुलन माणूस बिघडवतो तेव्हा शिक्षा फक्त प्राण्यांनाच का मिळते? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच संवाद सेतूला फॉलो करा.